नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे प्रताप, शिवरायांचा तिन्ही लोकी डंका अशी शिवरायांची महती आणि महाराष्ट्राच्या मातीतील हे रत्न, त्यांनी स्वराज्य आपलं उभा करताना अनेक गडकिल्ले बांधले आणि महा महाराष्ट्र सरकारनं महाराजांच्या गडकिल्ल्यांचा उल्लेख जागतिक वारसा यादीत असावा यासाठी सर्व किल्ल्यांची इत्थंभूत माहिती घेऊन तो प्रस्ताव केंद्र सरकारच्या याच्याकडे पाठवला आणि केंद्र सरकारनं मग तो जागतिक वारसा परिषदेकडे तो दिला आणि परवा जागतिक वारसा परिषदेची जी बैठक पार पडली त्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक अशा बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. त्यात <clears throat> Raigad, Rajgad, Pratapgad, Panhala, Shivneri, Lohagad आदी अकरा महाराष्ट्रातील आणि तामिळनाडूतील जिंजी हा किल्ला यात समावेश करण्यात आला आहे. आता <clears throat> युनेस्कोचा म्हणजे त्या जागतिक वारसा यादीची जी बुकलेट होत तयार दरवर्षी ती करण्यात, त्यात कोणाचा समावेश झाला आहे काय करण्यात येते, त्यात महाराजांच्या या बाराही किल्ल्यांचे छायाचित्र, त्याचं वर्णन अशा त्या पुस्तकात समाविष्ट असणार आहे आणि ही माहिती संपूर्ण जगातील नागरिकांना पाहायला मिळणार आहे. जागतिक वारसा <clears throat> परिषदेचं जी वेबसाईट आहे त्यावर पण ती माहिती आता अपलोड झालेली असणार आहे आणि गुगलवर गेल्यानंतर आपल्याला ती माहिती पाहायला मिळा मिळू शकेल. तर हे तसं कौतुकास्पद असं काम काम आहे आणि महाराष्ट्राच्या <clears throat> मातीला एक वेगळं असं रूप देण्याचं काम ह्या याच्यामुळं घडून येणार आहे आणि सर्व महाराष्ट्रीयन माणसाची छाती अभिमानानं फुलून येणार आहे. मेच्या तेरा तारखेपासून महाराष्ट्रात सर्व दूरच तुफान पाऊस झाला, मात्र जूनमध्ये थोडं थोडा पावसाने हात आकडता घेतला, मात्र जुलैमध्ये परत त्यानं आपली हजेरी लावण्यास सुरुवात केली असून हा पाऊस सर्वदूर महाराष्ट्रात पडत नाही, तर त्र्यंबकेश्वराच्या डोंगररांगेत, इकडं भीमाशंकर, सिंहगड आणि कोल्हापूरकडच्या डोंगररांगेत जोरदार पर्जन्यवृष्टी चालू असून तिकडं विदर्भात पण आहे. त्यामुळं या भागातून वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत आणि त्याच्यावर महाराष्ट्रात जी अनेक धरणं आहेत त्या धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जलसंपदा विभागाकडं जी माहिती आहे त्या माहितीनुसार महाराष्ट्रातील सर्व मोठी धरणं जवळपास साठ टक्के भरलेली आहेत. उजनी धरण तर येत्या चार पाच दिवसात शंभर टक्के भरेल असं सोलापूर जलसंपदा विभागाचा अंदाज असून इकडं पैठणचं जायकवाडी प्रकल्प पण जून जुलै महिन्यात जेवढं त्याच्यात पूर्वी कधीच पाणी नव्हतं त्यापेक्षा कितीतरी प पटीनं पाणी त्यात आलं आहे. यामुळं साहजिकच ज्या या धरणावर ज्या शहराचा पाणीपुरवठा अवलंबून आहे त्या शहरातील नागरिक खुशीत आहेत आणि यावर्षी बहुतांशी सर्वच धरणातून पिकांनाही पाण्याचं आवर्तन देण्या देण्यासाठी भरपूर पाणी असेल असं दिसतंय. कारण पावसाळा आत्ताशी तर जुलै महिना सुरू आहे, अजून ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत पाऊस पडेल. त्यामुळं बहुतांशी धरणं भरून ओव्हरफ्लो होतील आणि सर्वत्र महाराष्ट्रात पाणीच पाणी झाल्याचं आपल्याला दिसून येईल. राष्ट्रीय महामार्गाचं काम घेणारे गुत्तेदार मन लावून काम करत नाहीत असा धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सभागृहात दावा केला आहे. त्यांनी पोद्दार हायस्कूल समोर समोरील बायपास, त्यानंतर <clears throat> येडशीजवळील उड्डाणपूल याचं वारंवार असं याची मा कामाची ही करावी अशी मागणी करूनही ते काम झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तुळजापूरचे भाजपचे आमदार मैत्रचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील यांनी चार पाच दिवसापूर्वी एक प्रसिद्धीपत्रक काढलं आणि शेतकऱ्यांना सत्तावन्न धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी रुपयाचं कुठलं तरी अनुदान येणार असं त्या पत्रकात म्हटलं होतं. त्यामुळं साहजिकच शेतकरी हे अनुदान कधी खात्यात पडतंय याकडे डोळे लावून बसले असून ते सर्वत्र याद्या तपासत आहे. परंतु अद्यापही कुठं यादी दिसलेली नाही किंवा कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे पडल्याचं आढळून आलेलं नाही. त्यामुळं मग ह्या अनुदानालाही उशीर लागणार का काय असं शेतकरी आता आपापसात चर्चा करत आहेत. तेव्हा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पुढाकार घेऊन सरकारच्या अर्थ आणि महसूल खात्याला लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करावेत यासाठी पाठपुरावा करा हीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.